Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. इकडे बघा, विरांशला मी शाळेत सोडायला चाललेली आहे आणि विरांशना मम्मा गाडी आणेपर्यंत सगळीकडे फिरतो बघा. आजी इथं बसू नको, आबांच्या गाडीवर बस म्हणतो. बघा निनांश आमच्या गॉगल बघ कसं घातले, बघू नीट घातले का गॉगल? आगाव आजीला म्हणतो आबांच्या गाडीवर बस आजी. आता आबा येते का आता? आबा येतात ना आता, आपल्या मागून आबा येणार आहेत. हा आता आम्ही पण चाललो स्कूलला. निनांश आता निनांश बॅग आजीने घेतली, आजी चालली स्कूलला, हो की नाही? हे बघा आम्ही स्कूलला पोचलो आहेत आणि ही माझी मुलगी ना विरांशला स्कूलमध्ये पोचून तशीच ऑफिसला जाणार होती, म्हणून मग ती म्हणली चल मम्मी तू पण ये, आपण दोघं पण सोडूया. आणि मग मी तसंच मग हे मागून येणार होते आणि मला म्हणले तू तिथं थांब 5-10 मिनटं आणि मी तुला घेऊन जातो आणि घरी सोडतो. आणि इथं विरांशला ही घेऊन उभी आहे माझी मुलगी. तो चालू होतं त्याचं कुरू कुरू कुरू, जायचं नाही मला स्कूलला, जायचं नाही. हे सगळ्या मुलांना बघत होता. सगळी मुलं आज ना गॉगल बिगल घालून, ड्रेस कोड नव्हता आज, शाळेचा ड्रेस नव्हता, वेगळा ड्रेस घालून आलेले होते प्रत्येकजण. हे बघा हे आमचं विरांश. हे पहा विरांशला सोडून आम्ही घरी निघालो. माझे मिस्टर हे आले होते घेऊन जायला मला, कारण का हे चालले होते ऑफिसला. ते म्हटलं मग असं करतो तुला 5 मिनटात घरी सोडतो आणि मग मी जाईन ऑफिसला. विरांशला सोडून बघा निघाले मी. हे आले होते, मिस्टर आले होते, त्यांच्या गाडीवर मी आली. आणि आता मावशी येणार होते इथं कामाला, झाडू पोछा आणि भांड्याला. हे बघा, आणि मी माझं चार्जर मी विसरले होते म्हणून चार्जर आणायला गेले. कारण का मी रोज काय करते, चार्जर आणत नाही, माझं माझ्या मुलीच्या चार्जरवर मी माझं मोबाईल चार्ज करत असते, बॅटरी लो झाली तर. पण आज कसं झालं, ती गेली ऑफिसला, माझी मुलगी रसिका गेली ऑफिसला, तर रसिकाचं मग मोबाईल चार्जर तिने घेऊन गेलेले. मग मला माझी बॅटरी एकतरी लगेच लो होत असे मोबाईलची बॅटरी, त्याच्यामुळे मला आता चार्जर आणणं अर्जंटच होतं, कारण का मला व्हिडिओ अपलोड करायचे होते. सो चला आता आलेत बघा मावशी. लगे मावशीने फोन केला की मुलीला, रसिकाला फोन केला, अगं चावी कुठे? मी नुसतं कडी लावूनच गेलते, तर माझं अगदी जवळच आहे. हे बघा चार्जर इथं, हे पहा ब्लॅक कलरचं.
चला तर आता ह्या मावशींचा आवाज येतच आहे. त्या मावशी आलेल्या आहेत, आता झाडू पोछा करतील, भांडी करतील. मी तोपर्यंत वॉशिंग मशीन आहे कपडे, हे बघा कपडे लावूनच गेली होती मशीनला, म्हणलं कपडे तर होतील तोपर्यंत. हे बघा आत्ता 11:45 वाजत आलेले आहेत आणि विरांश स्कूल सुटायचं 12 वाजता स्कूल सुटते त्याची. आणि आज रसिका ऑफिसला गेल्यामुळे आता मला तर गाडी येत नाही, मग आणणार कोण? तर प्राजक्ता आहे माझी छोटी मुलगी, तर ती आणि जावई दोघं मिळून आणतील त्याला, विरांशला. पण आता ती पहिल्यांदाच आणायला जाणार आहे. आज काही विरांश त्यांनी व्हिडिओ टाकले नाहीत बघा, नाहीतर रसिकाच्या म्हणजे व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकत असतात विरांश खेळतो. आता काल कसं टाकलं होतं विरांश खेळतो हे ते, तर आज काय टाकले नाही. आत्ता मुलीचा फोन आला होता, अगं मम्मी प्राजक्ता जाणार आहे ना? मी म्हणलं हो जाणार आहे ती, नको टेन्शन घेऊ, जाणार आहे. तसं काही प्रॉब्लेम आला तर ती तुला फोन करेल तिथं ऑफिसमध्ये. मी तिला सांगतेच एक्झिट कुठे, तसं तिथं सगळे पॅरेंट्स उभे असतात त्याच्यामुळे कळतं. पण आज काय रडून गोंधळ घातलाय का काय, टेन्शनच केलं आज. कारण का रोज त्यांनी ना आता व्हिडिओ टाकत असतात विरांशचे ग्रुपवर रसिकाला, त्यामुळे कळतं. आज आता बघू आता थोड्या वेळाने प्राजक्ता जाईलच आता, 5 मिनटात ती तिथं पोचेलच, कळेल तिथं गेल्यानंतर. मी तिला लगेच आता फोन लावून सांगतेच आहे, जाऊन तिथं ऑफिसमध्ये विचार, जर लवकर आणायचं असेल तर आणता येईल त्याला. किती 15-20 मिनटं, 15-20 मिनटं पण नाही, 11:45 झालेले आहेत आता. हे बघा मी दार उघडं ठेवूनच बसली माझ्या विरांशी वाट बघत. आत्ता प्राजक्ताचा फोन येऊन गेला, मी पोचली आहे तिथं, नाव विचारतात तर नाव सांगते तिथं, ती नाव सांगते ती. साहजिकच आहे कोण असं, ती कधी गेलेली नाही, पहिल्यांदाच गेलेली आणायला. आता काय कोणास ठाऊक काय आज केलं, गोंधळ घातलाय काय रडलाय, टेन्शनच असतं बाबा लहान मुलांचं ना. माझी एवढी पोरं शिकली पण कधी एवढं टेन्शन नाही आलं. तिचे मेसेज येतात की घरी आले की फोन कर. <laughs> इतकं गरम व्हायला लागलं आहे. मी आता बघा सगळी घरातली कामं म्हणजे भांडी आवरून ठेवली, धुणं वाळत टाकले, कपडे वाळत टाकले, धुणं <laughs> कपडे वाळत टाकलेले. आणि आता वाट बघत बसते. हे बघा चटई पण टाकून ठेवली आहे.
कारण का विरांश मारतो, पडायची भीती वाटते आणि पळत पळापळी फार करतो. रसिकाला सारखं काळजी वाटायला लागली का तर आज काय विरांशचे व्हिडिओ टाकलेले नाही त्यांनी. आज फोटो व्हिडिओ काय काय करून व्हिडिओ टाकतात. मुलगा काय करतोय तुमचा, खेळतोय का रडतोय का कळतं त्याच्यावरनं. आता बघू, जाऊ दे. प्राजक्ता तर आणायला गेलेली आहे, बघू आल्यानंतर कळेलच. आज त्यांचं स्विमिंगचं हे होतं, त्यांना सांगितलं होतं एक एक ड्रेस एक्स्ट्रा द्या त्यांच्यासोबत. आज सगळेजण गॉगल बिगल छान घालून आलेले होते. आता बघू आमचा पिलुडी काय करतो, गॉगल नीट ठेवतो का नाही, का रडत येतो. आले <laughs> अरे बाप रे वीरांशा, पाण्यात खेळला नाही का तू आज? स्विमिंग नाही केला? ते म्हणले माऊला बाय, thank you माऊ. बरं आहे का ग तुला? कोणी आणलं बाळाला? माऊनी आणलं. त्याच्या रडला का तू स्कूलमध्ये? हां नाही ना, रडला का? हो ना, जास्त नाही लल्ला ना? खूप लल्ला नाही ललायचं मैया, का लल्ला? का लल्ला तू? निनाश काय आणला? फिश? बघा विरांशना टिफिनमधलं काही खाल्लं नव्हतं बघा, सगळंच टिफिन तसंच आणलं होतं. आणि हे बघा हां, हे विरांशला आज काय दिलं तर मम्मानी, हां काय दिलं तर हे डाळिंबाचे दाणे दिले होते. आणि हे काय दिलं होतं माहिती आहे का? हां, पोटॅटो बटाट्याचे हे स्नॅक्स करून दिले होते. आज स्नॅक्स डे काय होतं म्हणू स्नॅक्स. अरे म्हणू माझ्या ना मांडीवर उभं राहते बघा. <laughs> हे तर चला चला फिनिश करा हे. आता निनाशला मी आजी फिनिश करायला लावती हे, थांबा. बघा ते गॉगल कसं करतो ते, ते बघा, ते बघा विरांशा, हे बघा विरांश सगळं फिनिश करायला लागला आता. हे बघा आमचा विरांश फिनिश करणार आहे, विरांश माझा फिनिश करणार आहे. उलटा उलटा गॉगल कसं घालतो ना ना. तू स्कूलमध्ये रडला का सांग ना, रडला का? हां रडलास का स्कूलमध्ये? रडायचं नसतं सोन्या. हे बघा विरांशनी हा टिफिन आत्ता फिनिश केला आणि विरांश आता बाकीचं ठेवून टाक बाबू. बाबू हे दुपारी दुपारी खाऊ आपण. हां नीट ठेवा, फ्रीजमध्ये ठेवून टाका आता. ओके.
विरांशला बघा आत्ता 10 मिनटंपूर्वी झोपवलं आणि मग मी जेवण केलं आत्ता. तो आज तो 2 दिवस झाले स्कूलला सोडतोच आहे, सोडतो ना तो रडतोच आहे, त्यामुळे रडून दमतो. आणि आल्यानंतर मी त्याला काय केलं खायला, तर आज टिफिन त्यांनी खाल्लं नाही, तिथं काहीतरी दिलं असेल. आज कुठला डे त्यांचा सेलिब्रेशन होतं, स्विमिंग पूल हे ते कॉस्ट्युम सांगितलं होतं घालून यायला, पण हा मला वाटत नाही हा खेळाय का काही कळालं नाही, कारण का कपडे त्याचे काही ओले नव्हते, दुसरे कपडे काही त्यांनी चेंज करून आलेले नव्हता, दुसरा ड्रेस दिला होता त्याला घालायला, पण तो आहे त्याच ड्रेसवर आला. तर मग मी आल्यानंतर बघितलं टिफिन, तर त्यांनी टिफिन खाल्लाच नव्हता. मग त्याला सगळं टिफिन फिनिश करायला सांगितलं आणि त्याने टिफिन खाल्ला. मग त्याला आंघोळ घातली आणि झोपवलं. आणि तो झोपल्यानंतर मग मी जेवण आत्ता केलं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.